Shyam,
नमस्कार जेलर साहेब.
अरे तू इथे एकटाच बसून काय करतोयस? महेश तिथे पेपर वाचून दाखवतोय. तू शिकलेला आहेस ना, मग जा जा.
सगळेजण आले?
हो, सगळे आले.
पेपर वाचायला सुरुवात करायची.
महेश भैया, जरा भविष्य वाचा ना माझ्या राशीचं.
भविष्य नंतर.
जरा आकडा काय आलाय सांगा ना दादा.
आकडा बिकडा कुछ नाही, आधी अग्रलेख कळलं? ताजी रावजी रेडे.
Good morning Kavale.
Good morning sir.
Good morning.
नमस्कार रेडे साहेब.
Bagale.
Good morning sir.
काय व्यांचं?
हा, Jai Gopal.
Jai Gopal, Jai Gopal.
Good morning sir.
Good morning. Anyway, Mithalal Khatta इथे कशासाठी आलेत?
Namaste sir.
साहेब यांना
आपल्या एरियात नवीन दुकान काढावं म्हणतोय मिठाईचं.
<laughs> अच्छा, पण यांची मिठाई खात्रीची असते ना?
होय साहेब, मिठाई खात्रीची आहे आणि माणूस पण खात्रीचा आहे.
अच्छा,
टेस्ट करून बघा साहेब.
वा, ठीक आहे, छान आहे, देऊन टाका परमिशन.
हो.
जय गोपाल, जय गोपाल.
वा, तुमचं काम झालं बरं का
तुमची मेहरबानी साहेब.
राम राम साहेब.
बगळे, हे कोण?
हे आपल्या विभागातले औषधाचे व्यापारी. दुधाच्या भुकटीत यांनी उंदीरनाशक पावडर मिसळली चुकून.
चुकून?
होय साहेब, चुकून.
त्यामुळं 2 मांजरं मेली, एक कुत्र मेल, 4 पोरांना हॉस्पिटलात पाठवावं लागलं.
काय हो, तुम्ही केमिस्ट आहात की ड्रॅकुला?
सांभाळून घ्या साहेब, पोरा बाळांचा धनी आहे मी.
आणि ती चार पोरं आणि दोन मांजरं?
साहेब त्यांनी पेटी आणली एकची.
होय साहेब, 1 लाख.
सांकेतिक सांकेतिक भाषा
बगळे, कावळे, या केमिस्टवर एक वेळ दया करूया.
सर.
पोरा बाळांचा धनी आहे तो.
केलीच पाहिजे.
या आता.
चला,
उपकार होतील साहेब.
झालं तुमचं काम.
येतो साहेब.
कावळे,
जी साहेब.
ती बाहेर नवीन लेडी सेक्रेटरी आले ना, तिला आत पाठवा, अर्जंट डिक्टेशन द्यायचंय.
हा आली आहे ना. कालच ती आली आणि आजच डिक्टेशन. तसं नव्हे साहेब, आतापर्यंत 4-5 सेक्रेटरी आल्यात आणि गेल्यात. ही सहावी. <laughs> नाही नाही, पाठवून देतो, पाठवून देतो.
पाठवा.
Good morning sir.
सुंदर, अति सुंदर.
हा,
नाही म्हणजे तुमचं हँडरायटिंग सुंदर आहे असं आम्ही ऐकलं.
ओह thank you.
बसा. हा, तिथं नाही, तिथं नाही, इथं आमच्या शेजारी येऊन बसा.
हा,
बैस.
पण सर इथे चेअर नाहीये.
चेअर नाही पण चेअरमन आहे ना.
नाही, मी उभीच राहते.
डिक्टेशन घेतेस का राजीनामा देतेस?
राजीनामा
हा,
नको सर, मी बसते. सांगा.
हे बघ, रोज रोज घरचं खाऊन मला कंटाळा आलाय. आज 5 स्टार हॉटेलमध्ये दोघं लंचला जाऊ.
पण सर तुमचं लग्न झालं ना?
तू नाव कशाला काढलंस त्या महामाया जगदंबेचं नको त्यावेळी? हॅलो, कोण?
मी जगदंबा बोलतीये.
महामाया जगदंबा? मग तू नाव काढलंस आणि आमचं भूत हजर.
ओ, तुमची बायको.
का व? अहो तुमच्या बाजूला कोण हाय? बाईचा आवाज ऐकला.
बाई, छे, तो आमचा आतला आवाज होता.
पाया लावतात तसा शेणचा वास आला.
तुला आता फोनवर सुद्धा सेंटचा वास यायला लागला वाटतं. अगं, तो आमच्या अंगवस्त्राचा म्हणजे आमच्या कपड्यांचा वास होता. अडाणीपणाचं प्रदर्शन बंद कर. फोन कशासाठी केला होतास?
मी विचारते, आपल्या रेडे घराण्यात आज पावतर कुणी तुरुंगात गेलं होतं का?
काय तुरुंगात? तुरुंगात म्हणजे काय म्हणायचं काय तुला?
मग आपली लाडकी लेक अलका तुरुंगात जायचं म्हणतीये.
काय म्हणतेस काय? का आम्ही आलोच. अलका, काय ऐकतोय मी? हे तुरुंगात जायचं खूण कुठून काढलंस?
बाबा, मी गुन्हा करून तुरुंगात जात नाहीये. आमच्या कला पथकातर्फे तिथल्या कैद्यांचं मनोरंजन करण्यासाठी चालले.
म्हणे कैद्यांचं मनोरंजन. कैद्यांना मन असतं का?
आमच्या संगीतात दगडाला सुद्धा पाजर फोडायची शक्ती आहे. तुम्हाला गाणं ऐकू?
नको, तुझं गाणं मला ऐकायचं नाही.
अग यासनी तमाशाचं नाही तर कोठीवरचं गाणं आवडतं, चांगलं गाणं नाही.
चुप. अलका, तू तुरुंगात जायचं नाहीस.
पण
हे बघ, अगं गांधीजीने जेव्हा जेल भरो आंदोलन केलं तेव्हा सुद्धा आम्ही भूमिगत राहिलो, तुरुंगात गेलो नाही.
मग आता चला.
जायचं असलं तर जाऊन या, मी पण 4 दिवस माहेराला जाऊन येते.
तुम्ही गप्पा बसा. हे बघ अलका, तू जायचं नाहीस.
बाबा, माझ्या प्रोग्रॅम मध्ये आता बदल होणार नाही. सगळी मंडळी माझी वाट पाहत असतील.
अलका,
आणि हो, मी आईकडनं 5000 रुपये घेतले. तिथल्या कैद्यांना मी मिठाई वाटणार आहे तुमच्या नावानं. अच्छा, टाटा.
जगदंबे, तुला नक्की खात्री आहे ना? नाही म्हणजे ही आपलीच मुलगी आहे ना, का हॉस्पिटलमध्ये अदला बदल झाली?
आओ
मला विचारा ना, मी सांगतो खात्रीनं, ही कन्या बाई साहेबांचीच आहे.
कावळे.
नाही नाही, म्हणजे डिलिव्हरी झाली तुमची हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस मीच नाही का टेलिफोन वरून साहेबांना कळवलं की तुम्हाला कन्या झाली.
Shut up! कन्या कसली फोफाट आहे, तुरुंगात जाते म्हणे, तुरुंगात.
शांत व्हा, शांत व्हा. आमची काही गायक मंडळी अजून आलेली नाहीये. जेलर साहेब त्यांनाच फोन करायला गेले.
शांत शांत.
फोन लागला?
हो लागला, पण तुमची माणसं ज्या कारने येणार होती ती कार बिघडली, त्यामुळं तुमची माणसं वेळेवर येऊ शकणार नाही.
काय म्हणजे आता मला प्रोग्राम कॅन्सल करावा लागणार?
नको नको, त्यामुळे हे आणखी बिथरतील. आजपर्यंतच्या माझ्या कारकिर्दीत जेलमधून एकही कैदी पळालेला नाही. <laughs> रेकॉर्ड आहे माझं. त्यापेक्षा असं करा ना, जी काय तुमची माणसं आहेत त्यांच्यातच कार्यक्रम सुरू करा.
अहो पण मुख्य गाणारी पात्रच आलेली नाहीयेत. कृष्ण, नारद, अर्जुन, मग सौभद्र कसं करणार?
मग असं करा, आमच्यात काही गाणारी माणसं आहेत त्यांना घेऊन कार्यक्रम करा. श्याम, महेश.
हे हे काय गाणार?
का <laughs> काय साहेब, अरे काय गातो आम्ही. बोलो गातो का नाही? ओ भाई, तुमचा भ्रम आहे भ्रम. अरे आम्ही असे गातो तुमच्या भ्रमाचा बापा फुटून जाईल. चल रे महेश, तू अर्जुन आणि मी श्याम म्हणजे कृष्ण.
अहो पण नारद.
ना
नारद नारद काय कोणी करेल, त्यात काय विशेष? नारायण नारायण नारायण
नारायण नारायण. तू नारद कशाला झालास? मी तुला अर्जुन व्हायला सांगितलं होतं ना.
अरे घाईघाईत मला वाटलं मी नारद, तू अर्जुन. आता
<laughs> आता काय तमाशातली बतावणी सुरू करूया.
दुर्योधना, माझ्या सौभद्राची वाट लागणार. संगीत दळभद्र होणार आहे.
तर म्हणलं मंडळी, आम्ही पण नारद, हे पण नारद,
दोन दोन नारद. पण काय हो, नारदाच्या म्हणजे आमच्या वडिलांना ट्विन झालेलं, म्हणजे जुळं झालेलं आम्ही तरी ऐकलं नाही.
काय हो? <laughs> आणि आपण दोघं लहानपणी जत्रेत हरवलो हे पण आम्ही ऐकले नाही. नारायण नारायण.
नारायण नारायण.
कुंदन, तू कृष्ण हो आणि सुनील तू बलराम.
मी
हो, आपण संगीताशिवाय सौभद्र करू.
ये हसू नका रे. तेव्हा एक नारद सच्चा, दुसरा नारद झुटा. नारायण नारायण.
कोण सच्चा कोण झुटा? नारायण
नारद मुनी त्रिकाल यज्ञ होते, तेच ते भूत भविष्य समजत होते.
त्रिकालज्ञ.
नारायण नारायण.
तू भविष्य सांगतोस? नारायण नारायण
मी भविष्य सांगतो. नारायण नारायण
नारायण नारायण. मग सांग, आज दुवा से लंगडा येणार का मेंढी से आठा येणार? नारायण.
अलकाताई.
तुम्ही दोघे जाणे आधी त्याला हुसकून लावा. तुम्ही पण जा, लवकर जा.